बिशप डॉक्टर सुनील साठे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार. कामशेत ग्रामीण पत्रकार संघ आयोजित इयत्ता दहावी बारावी परीक्षेत प्रथम क्रमांकासह उत्कृष्ट यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सत्कार संत साहित्याचे अभ्यासक बिशप डॉक्टर सुनील साठे यांच्या हस्ते करण्यात आला. वळकगावच्या आर्यन जाधव या विद्यार्थ्याने पंडित नेहरू विद्यालयात इयत्ता दहावीमध्ये पंच्याण्णव टक्के गुणांसह प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल त्याचा विशेष सत्कार करण्यात आला. आर्यनला मार्गदर्शन करणारे त्याचे पिता गुलाब जाधव यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. विद्यार्थ्यांनी अभ्यास, जिद्द, चिकाटी व सकारात्मक दृष्टिकोनाद्वारे नेत्रदीपक यश प्राप्त करून आपले गाव व देशाचे नाव उज्ज्वल करावे, असे मार्गदर्शन बिशप डॉक्टर साठे यांनी यावेळी केले. कामशेत, कान्हे, वडगाव परिसरातील साठ विद्यार्थ्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. कान्हे येथील साई सेवाधाम येथे या सत्कार सोहळ्याचे चौदा जून रोजी आयोजन करण्यात आले होते. यावेळी उद्योजक सुधाकर शेळके, काणेगावचे सरपंच विजय सातकर, कामशेत ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन वाघमारे, उपाध्यक्ष सुभाष भोते, सचिव प्रफुल्ल ओव्हाळ, शिवानंद कांबळे यांच्यासह कार्यकारिणी पदाधिकारी, सदस्य व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.